मी तुम्हाला सांगत होतो की निवडणूक जाहीर होण्याच्या आधी मला वाटतं पहिली उमेदवारी जर मी कोणाची जाहीर केली असेल तर ती आपल्या संजोगची केलेली आहे आता या गोष्टीला महिना दीड महिना झालाय अजूनही प्रचाराची गरज आहे मग भाषण थांबू प्रचार करण्याची गरज नाही ना पण निवडणूक पटल्यानंतर जरा एक वेगळी गंमत असते कारण काही काही लोक काही काही गोष्टी मजेदार बोलायला लागतात आज दिवसभर मी पाहतोय दिल्लीश्वरांची दोन चावी देणारी चावीची माकडं त्यांच्या हातात कोलीत सापडले एक माकडे दाढीवालं त्यांना धड उद्धव बाळासाहेब ठाकरे हे अजून पूर्ण नावच उच्चारता येत नाही माझं नाव घेताना त्यांच्या घशात बाठा अडकतो आणि त्यांच्या वडिलांचं नाव काय त्यांच्या पक्षाचं नाव काय ए संशी काय कळलं तुम्हाला त्यांचं फुल फॉर्म जो आहे ते काय आहे मेंद्याचं नाव ए संशी आणि दुसरे उपमुख्यमंत्री आहेत ते फ ज्याला तुम्ही काय म्हणता टरबूज टरबूज बोलता नाही मला माहित नाही मी असा अपमान कदापि करत नाही त्यांचा टरबूज बोलता नाही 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 त्यांना चावी म्हणजे भांग प्यायलेली कशी असतात ना माकडं तसं बोलतायत निमित्त काय झालं की पवार साहेबांना कोणीतरी एक प्रश्न विचारला आणि पवार साहेबांनी सांगितलं की काही छोटे प्रादेशिक पक्ष आहेत ते कदाचित काँग्रेसमध्ये विलय होतील आता शिवसेना हा काही छोटा पक्ष आहे खरे आणि मी त्या दोन माकडांना सांगतोय बाप बदलण्याची गरज मला नाही बाप बदलण्याची गरज तुम्हाला आहे माझे वडील तुम्ही चोरून चोरट्यानं मतं मागता तुमच्या वडिलांचं नाव सांगितलं तरी लोक कोण तुम्हाला दारात उभा नाही करणार सरकार आपल्या दारी लोक म्हणतील जा आपल्या घरी ही अशी माणसं अशी ही ना एक सगळी माणसं यांना आता काही मुद्दे नाही राहिलेले या निवडणुकीत मुद्दे काय काहीच नाही